अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ. त्या व्यक्तीचं नशीब चांगलं म्हणून तो वाचला, नाहीतर अनर्थ घडला असता. एसटी बंद पडली होती. चावी दिल्याने ती सुरू होत नसल्यामुळे प्रवाशांना धक्का देण्याची वेळ आली, पण एसटीला हातभार लावणं त्या व्यक्तीच्या जीवाशी आलं असतं. एसटी बसला धक्का देत असताना त्या व्यक्तीचा तोल गेला आणि तो थेट एसटीच्या खाली पडला. प्रवाशांनी धक्का दिल्यानंतर एसटी सुरू झाली. अचानक झटका बसल्याने वेग वाढला आणि त्या व्यक्तीचा तोल गेला आणि तो थेट चाकाखाली आला. पण नशिबाने साथ दिल्यानं हा प्रवासी या दुर्घटनेतून वाचला. लोक ओरडले आणि ड्रायव्हरनेही योग्य वेळी ब्रेक दाबला आणि तो व्यक्ती थोडक्यात वाचला. जालन्यातील भोकरदन बस स्थानकात भोकरदन सुरंगळी या बसच्या प्रवासावेळी हा प्रकार घडला. भोकरदनकडून सुरंगळी गावाकडे बस निघाली होती, त्यावेळी हे सर्व घडलं. हा अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. एसटीचे अनेक रस्ते अपघात आपण पाहतो. अनेक वेळा रस्त्यांमध्ये बंद पडलेल्या एसटी आपण पाहतो आणि प्रवाशांना नाहक त्रासही सहन करावा लागतो. असाच काहीसा हा प्रकार ज्यामुळे प्रवाशांना त्रास झाला, बसला धक्का देण्याची वेळ आली, पण त्यामुळे एका व्यक्तीचा जीव जाता जाता राहिला असंच म्हणता येईल. जालन्याहून सुयोग खर्डेकर, लोकमत. या स्टोरीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.